तुमच्या आमदार मामासह निवडणुकीत तुमच्या कुटुंबातील चौघांना घरी बसवलंय, सुधाकर घारेंचा संकेत भासे यांच्यावर जोरदार हल्लाबोल. दोन हजार चौदा मध्ये विधानसभेच्या निवडणुकीत तुमच्या आमदार मामाला, दोन हजार बारा साली कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीत तुमची आई, दोन हजार सतरा मध्ये जिल्हा परिषद निवडणुकीत तुमच्या मोठ्या मामाला आणि दोन हजार एकोणीस मध्ये कर्जत पालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला घरी बसवण्याचे काम आम्ही केल्याचा जोरदार हल्लाबोल राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी केलाय. संकेत भासे यांनी केलेल्या टीकेला घारे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले.
दोन हजार बाराला संकेत भासेच्या आईला आपण निवडणुकीमध्ये नगरपालिकेला आमच्या अश्विनी देखील आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांना घरी बसवण्याचं काम केलं, कदाचित तो विसरला असेल. दोन हजार चौदाला तुझा मामा जो आमदार आहे त्याला सुद्धा आम्ही घरी बसवण्याचं काम केलं, कदाचित तो विसरला असेल. दोन हजार सतराला या सुधाकर घारेने तुझ्या मोठ्या मामाला जिल्हा परिषदला घरी बसवण्याचं काम केलं, तेव्हा तू विसरला असेल. आणि आता तुला दोन हजार एकोणीसला तुला स्वतःला आम्ही घरी बसवलं, हे सुद्धा तू विसरता कामा नये. आपण वारंवार आपल्याला सांगत असतो.
कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीत बोलताना राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे चांगलेच आक्रमक झाले होते. आमदार महेंद्र थोरवे यांचे भाचे संकेत भासे यांनी दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत सुधाकर घारे यांना घरी बसवल्याची टीका केली होती. भासे यांच्या टीकेचा खरपूस समाचार घेत सुधाकर घारे यांनी प्रत्युत्तर दिले आहे. दोन हजार चौदा मध्ये विधानसभेच्या निवडणुकीत तुमच्या आमदार मामाला, दोन हजार बारा साली कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीत तुमची आई, दोन हजार सतरा मध्ये जिल्हा परिषद निवडणुकीत तुमच्या मोठ्या मामाला आणि दोन हजार एकोणीस मध्ये कर्जत पालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला घरी बसवण्याचे काम आम्ही केले असून दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीत महेंद्र थोरवेंना घरी बसवणार असल्याचा जोरदार हल्लाबोल राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी केला आहे.
दोन हजार चोवीस मध्ये सुधाकर घारेला आम्ही घरी बसवला. मी त्याला सांगेल, ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची माझी जी फळी आहे, आम्ही अनेक दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करतोय, नव्याण्णव पासून आम्ही राष्ट्रवादीमध्ये काम करतोय. दोन हजार बाराला संकेत भासेच्या आईला आपण निवडणुकीमध्ये नगरपालिकेला आमच्या अश्विनी देखील आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांना घरी बसवण्याचं काम केलं, कदाचित तो विसरला असेल. दोन हजार चौदाला तुझा मामा जो आमदार आहे त्याला सुद्धा आम्ही घरी बसवण्याचं काम केलं. कदाचित तो विसरला असेल. दोन हजार सतराला याच सुधाकर घारेने तुझ्या मोठ्या मामाला जिल्हा परिषदेला घरी बसवण्याचं काम केलं, तेव्हा तू विसरला असशील. आणि आता तुला दोन हजार एकोणीसला तुला स्वतःला आम्ही घरी बसवलं, हे सुद्धा तू विसरता कामा नये. आपण वारंवार आपल्याला सांगत असतो का आपण जेव्हा लोकांच्याकडे एक बोट करतो तेव्हा आपल्याकडे चार बोट करत असतात. पण मी तुला आता पुन्हा एकदा सांगतो, मी माझा निवडणुकीचा पराजय मान्य केलाय, परंतु येणारी पुढची निवडणूक जिंकण्यासाठी आणि तुम्हाला कायमच्या घरी बसवण्यासाठी सुधाकर घारे कशाला राहील, सुधाकर घारे असंच काम करत राहील, हे सुद्धा आपल्याला सर्वांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण तो
यावेळी बोलताना सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना आव्हान देत शिंदे गटाला बाजूला ठेवून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीतील भाजप आरपीआयला सोबत घेऊन लढण्याचे संकेत दिले.
स्थानिक स्वराज्य संस्थेची जी निवडणूक आहे, आम्हाला जो पक्षाचा आदेश येईल तो आम्ही शंभर टक्के मान्य करू. भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, त्यांच्याबरोबर आम्ही नक्कीच एकत्रितपणे काम करू. आम्हाला जो खट्टर साहेब असतील, अजितदादा असतील, आमचे सर्व पक्षप्रमुख असतील, तो आम्हाला जो आदेश देतील तो आदेश आम्ही नक्की मान्य करू. परंतु जर आम्हाला इथले लोकल आमदार जर सांगत असतील तुमच्याशी आम्हाला आघाडी करायची नाही, युती करायची नाही, तर आम्हालाही कुठल्याही प्रकारची आपल्याबरोबर युती करायची, आघाडी करायची हौस नाही, हे सुद्धा मी आज आपल्यासमोर सर्वांच्या समोर क्लिअर करतो.
यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष अशोक भूपतराव, तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे, कर्जत शहराध्यक्ष भगवान भोईर, माथेरानचे माजी नगराध्यक्ष अजय सावंत, जिल्हा परिषदेचे माजी सभापती नारायण डामसे, एकनाथ धुळे, ज्येष्ठ नेते अशोक सावंत, विधानसभा युवक अध्यक्ष कुमार दिसले, महिला अध्यक्षा सुरेखा खेडकर, कर्जत तालुका अध्यक्षा रंजना धुळे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.